NKT विद्यालय वाणिज्य आणि सेंट JTT कला महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने मुंबई विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाच्या सहकार्याने 58वा युवक महोत्सव सादरीकरण कला विभागीय फेरी याचे यशस्वी आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 9 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली. सूत्रसंचालनाची जबाबदारी सिद्धी वाळुंज यांनी समर्थपणे पार पाडत महोत्सवाच्या उद्देशाचे प्रभावी विवेचन केले. या कार्यक्रमाला मान्यवरांची गौरवशाली अशी उपस्थिती लाभली. 58 युवक महोत्सव हा ठाणे मध्यवर्ती झोन अंतर्गत येणाऱ्या महाविद्यालयांसाठी विभागीय फेरी म्हणून आयोजित करण्यात आला होता. या महोत्सवात 47 अधिक महाविद्यालय, सुमारे 2000 विद्यार्थ्यांनी 19 कला विभागातील सादरीकरण कला स्पर्धांमध्ये उत्साहाने सहभाग घेतला. कार्यक्रमाची सांगता आभार प्रदर्शनाने झाली. डॉक्टर किंजल गोसाई मॅडम यांनी मुंबई विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाचे महाविद्यालयावर आयोजनाची जबाबदारी सोपवल्याबद्दल मनःपूर्वक आभार मानले. तसेच व्यवस्थापन मंडळ, प्राचार्य, उपप्राचार्य, जिल्हा समन्वयक, विविध स्पर्धांचे परीक्षक, सहभागी विद्यालये, आयोजन समिती, स्वयंसेवक यांचे समर्पित कार्याबद्दल विशेष कृतज्ञता त्यांनी व्यक्त केलेली आहे. या कार्यक्रमाला मान्यवरांचा गौरवशाली देखील उपस्थिती लाभलेली आहे. यामध्ये प्राचार्य दिलीप पाटील, मनोशी बागची, मुंबई विद्यापीठाचे गणेश सावंत सर, ठाणे मध्यवर्ती झोनचे जिल्हा समन्वयक अर्चना प्रभुदेसाई, आकाश कांबळे, संयोजिका गीतांजली चिपळूणकर, आदिती बाळ यांचा समावेश होता.
सर, इकडे.
सर, इकडे sir.
Sheetal Redkar madam sir, Dhanesh sir, Dhanesh सरांचं चालू, प्रतीक सर.
सर, इकडे बघा एकदा.
Jagannath Patil sir. I request all the judges to accept the felicitation by NKTT College Thane.